चक्क एका IPS अधिकाऱ्याने सांगितले, अक्षय शिंदेचा एन्काऊंटर हा बनावट आहे. बदलापूर प्रकरणामधील अक्षय शिंदेचा एन्काऊंटर झाला. पोलिसांनी सांगितलं त्यांनी बंदूक हिसकावली म्हणून स्वतःच्या संरक्षणासाठी पोलिसांनी त्याचा एन्काऊंटर केला. परंतु या घटनेवरती मुंबईमध्ये IPS अधिकारी राहिलेले सुरेश खोपडे यांनी या घटनेचं खूप छान प्रकारे विश्लेषण केले. सुरेश खोपडे म्हणाले, मी मुंबईमध्ये ड्युटी केलेली आहे आणि माझ्या जीवनात मी अनेक एन्काऊंटर पाहिलेत. कोणत्याही घटनेमध्ये एखाद्या आरोपीचा एन्काऊंटर करायचा असेल तर त्याला गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची परवानगी घ्यावी लागते. त्याशिवाय असा एन्काऊंटर होणं शक्यच नाही. हा सर्व बनवलेला प्लॅन आहे, प्लॅन करून केलेला मर्डर आहे. असं जर सर्वसाधारण व्यक्तीने सांगितलं त्याच्यावरती लोकांचा विश्वास बसत नाही. परंतु जर मुंबईमध्ये IPS पदावरती असलेले सुरेश खोपडे यांनी या एन्काऊंटरचं जेव्हा विश्लेषण केले तेव्हा बाकीच्या लोकांची बोलतीच बंद झाली. सुरेश खोपडे या एन्काऊंटरबद्दल नेमकं काय म्हणाले, चला आपण सविस्तर पाहूया. सकाळ न्यूजमध्ये काम करत असलेल्या प्रतिनिधी नेहा सराफ यांनी जेव्हा IPS अधिकारी सुरेश खोपडे यांना या एन्काऊंटरबद्दल विचारले तेव्हा त्यांनी काय उत्तर दिले बघा.
माझी पहिली रिॲक्शन अशी की सरकारनं हा केलेला एक थंड डोक्यानं केलेला मर्डर आहे. त्याला आपण काही कोल्ड ब्लडेड मर्डर म्हणतो. अशा प्रकारची ही घटना आहे. आणि मी स्वतः एन्काउंटर केलेला आहे. मी मुंबई पोलीस दलामध्ये होतो. तर अशा प्रकारचे 85% एन्काउंटर हे फेक एन्काउंटर आम्ही मुंबईमध्ये माझ्या अभ्यासामध्ये दिसून आले. आणि असे एन्काउंटर करताना गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची परवानगी घेतलेली असते. आणि म्हणून या केसमध्ये सुद्धा गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी ठरवूनच हा एन्काउंटर घडवून आणलेला आहे.
जेव्हा IPS अधिकारी सुरेश खोपडे यांना विचारले, जर एखाद्या आरोपीचे हात बांधले असताना त्या आरोपीला इतक्या वेगाने आणि इतक्या झटपट पोलीस समोर बसले असताना स्वतःला वाचवण्यासाठी हालचाल करता येते का?
मुळीच नाही, अशी हालचाल करताच येत नाही. या आरोपीच्या हातामध्ये बेड्या घातलेल्या असतात आणि त्या बेडीचं दुसरं टोक दुसऱ्या पोलिसाच्या हाताला बांधलेलं असतं. म्हणजे त्याला जर हालचाल करायची असेल तर ते दुसऱ्याला हालचाल सोबतीला घेऊनच करावी लागेल. आणि मग खूप तांत्रिक मुद्दे येतात की त्याला ते पिस्तूल हिसकून घ्यायचं, अनलॉक करायचं, मग फायर करायचं. मग एक आरोपी असेल तर नियमानुसार कमीत कमी 3 लोक त्याच्या रक्षणासाठी, सेक्युरिटीसाठी असतात वगैरे. आणि तिथं तर जास्तच लोक असले पाहिजे. एवढी त्यांनी हालचाल सुरू केल्यानंतर मग पोलीस काही झोपले होते का? असं असू शकत नाही, असं होऊ शकत नाही.
तिसरा प्रश्न विचारला गेला, एखाद्या सामान्य माणसाचे हात बांधले असताना त्याला एखादी पोलिसाची पिस्तूल अनलॉक करता येते का?
नाही, नाही, त्याला मुळात पिस्तुलाचा मेकॅनिझमच समजणार नाही. ते रिव्हॉल्वर होतं का पिस्तूल होतं, आणि ते पिस्तूल असेल तर अगदीच अवघड आहे. म्हणजे आमच्यासारख्या प्रोफेशनल अधिकाऱ्यांना आता कित्येक महिने गेलेत ते लॉक अनलॉक करण्यामध्ये आणि त्याच्यामध्ये कारतूस भरण्यामध्ये वगैरे. तर हे मुळी शक्य नाही सामान्य माणसाला. आणि ते जे वाचण्यात येतं आणि त्याची जी बॅकग्राऊंड समजते, तर याला काय अशी आर्मीची, पोलीस किंवा कुठे सिक्युरिटी गार्ड केलंय वगैरे अशी काही त्याची पार्श्वभूमी नाही. तर असा माणूस इतक्या चपळतेनं करेल आणि इतके कॉम्पिटंट पोलीस अधिकारी सोबत असताना करेल असं मुळीच नाही. Next to impossible.
पुढे त्यांना प्रश्न विचारला गेला, पोलीस अधिकाऱ्याकडे ड्युटीवर असताना जे पिस्तूल असतं ते लोडेड असतं की अनलोडेड असतं?
तर बऱ्याचशा वेळेला अनलोडेड असतं आणि मग अगदी ऑपरेशनवर जायचं असेल तर ते लोड करून देखील घेऊन जातात वगैरे. आणि लोडेड असेल तरी पिस्तूल ऑपरेट करणं, अनलॉक करणं आणि फायर करणं याच्यामध्ये खूपसा वेळ लागतो. आणि मग एवढ्या वेळामध्ये काही पोलीस शांतपणे बस राहिले होते की असं राहू शकत नाहीत. तर हे त्याचं उत्तर आहे.
पुढे नेहा सराफ यांनी विचारले, अक्षय शिंदेच्या बरोबर डोक्याच्या मध्ये गोळी लागली होती. एवढ्या झटापटीमध्ये एखाद्या अधिकाऱ्याकडून आरोपीच्या डोक्यावरती गोळी लागणं हे शक्य आहे का? प्लॅन करून आरोपीचा एन्काउंटर केलाय, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
खरं तर <clears throat> पोलिसांना गोळीबार करण्याचं किंवा कुठल्याही माणसाला राईट टू प्रायव्हेट डिफेन्ससाठी समोरच्या माणसाला जखमी करता येतं किंवा जीव घेता येतो. तर इथं असं काही करत असेल तर त्याला डिसेबल्ड केलं जावं. आणि म्हणून मग आम्हाला आमच्या ट्रेनिंगमध्ये सुद्धा जे काही सर्क्युलर असतात तर कमरेच्या खाली गोळीबार केला पाहिजे अशा प्रकारच्या स्ट्रिक्ट सूचना असतात. आणि तर मात्र अगदी डोक्याला गोळी लागलेली आहे, म्हणजे त्याला पॉइंट ब्लँक म्हणतात. तर ते डिटेल पाहिले नाही, पण जे काही फोटो पाहायला मिळाले आणि डोक्यालाच गोळी लागलेली आहे तर ती हेतू पुरस्सर हेतू धरून मारल्याशिवाय लागू शकत नाही. झटापटीत अशी गोळी लागू शकत नाही.
आता बऱ्याचशा लोकांच्या मनातील प्रश्नांचं उत्तर मिळालं असेल. बरेचसे लोक म्हणत होते अक्षय शिंदेने पिस्तूल हिसकावली आणि त्यानंतर त्याचा एन्काउंटर झाला. परंतु जेव्हा पोलिसामध्ये IPS अधिकारी पदावर असलेला एखादा व्यक्ती या एन्काउंटरबद्दल पूर्णपणे सुंदर विश्लेषण करून सांगतात, त्यावेळेस कदाचित लोकांना त्यांच्यावरती विश्वास बसेल. अक्षय शिंदेची केस हे ॲडव्होकेट अमित कटारनवरे यांनी घेतली आहे. याबद्दल आता कोर्टाने पुढील 3 तारीख दिली आहे. कटारनवरे यांचं म्हणणं आहे, अक्षयचा हा प्लॅन करून केलेला मर्डर आहे. अक्षयच्या पाठीमागील आणि शाळेतील मुख्य आरोपी हा फरार आहे. अक्षयला बळीचा बकरा बनवला गेला आहे. आता कोर्टामध्ये 3 तारखेला अमित कटारनवरे कोर्टाला कोणते पुरावे सादर करतील याच्याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.